बारामतीनंतर आता रावेरमध्येही रंगणार नणंद भावजय लढत. शरद पवारांकडून रोहिणी खडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा निर्णय जरी झाला नसला तरी राज्याच्या राजकारणाला चांगलंच वेग आल्याचं दिसून येते. रोज नवनवीन घडामोडी घडत असल्याचं दिसून येते. त्यातच आता बारामतीनंतर रावेर लोकसभा मतदारसंघात नणंद भावजय यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून रावेरसाठी रोहिणी खडसेंना उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. रावेरमधून भाजपने याआधीच रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर केली. रोहिणी खडसे या शरद पवार यांची भेट घेण्यासाठी पुण्यात आल्या होत्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष असल्याने आपण साहेबांना भेटायला आल्याचं रोहिणी खडसे यांनी सांगितलं. पण रावेर लोकसभा मतदारसंघातून प्रकृतीच्या कारणास्तव एकनाथ खडसे यांचे नाव मागे पडल्यानंतर आता रोहिणी खडसे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. रावेर लोकसभा संदर्भात काही पदाधिकाऱ्यांना पवार साहेबांशी भेट घ्यायची होती. उमेदवार कोण असेल हे पक्ष आणि नेते मंडळी ठरवतात. मी गेल्या अनेक वर्षांपासून विधानसभेसाठी तयारी करते. त्याबाबत जयंत पाटील अंतिम निर्णय घेतील. 2.5 वर्षांपूर्वी माझ्या नावाची विधानसभेसाठी घोषणा झालेली आहे.
रावेर लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती. भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो. एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्हरित्या आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे. उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतो. मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या 4.5 वर्ष झाले विधानसभेसाठी तयारी करते, पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल याचा निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमची उमेदवारी देखील जाहीर करतील.
तुमची तयारी आहे तुमची?
तुम्हाला राज्यातच काम करायचं, राज्यातच.
लोकसभा लढवायची तयारी आहे का? कारण की तुम्ही म्हणताय की
राज्यात जायचं का दिल्लीत जायचं?
राज्यात राहायचं मी आधीच सांगितलं. मी विधानसभेची गेली 4.5 वर्ष झाले तयारी करते आहे. आज रोजी पण माझी विधानसभेची तयारी चालली आहे. मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी 2.5 वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हती, आताही नाहीये. पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.